तुमचं हॉटेल आहे पण ते हॉटेल कोणत्या दिशेचं आहे? तुमचं हॉटेल चालत नाहीये का? का चालत नसेल याचा कधी विचार केलाय? एखाद्याचं हॉटेल खूप छान चालतं पण आपलंच हॉटेल का चालत नाही? तर बघा, तुमच्या हॉटेलची दिशा आणि तुमच्या हॉटेलच्या बाहेर जे तुम्ही बोर्ड लावता किंवा जे तुम्ही बॅनर लावता त्याच्या रंगसंगती. जर तुमचं हॉटेल उत्तर या दिशेचं असेल, म्हणजे तुम्ही हॉटेलमधून बाहेर पडताना तुमचा उत्तरेचा प्रवेशद्वार असेल, तर नक्कीच तिथे तुम्ही तुमच्या बोर्डचा कलर किंवा तुम्ही तिथे जे पण पायपुसणी ठेवता किंवा तिथल्या ज्या पुढच्या फ्रंटच्या ज्या काही कलर कॉम्बिनेशन्स असतील तिथे तुम्ही white colour, green colour, light green colour असे कलर वापरणं जास्त चांगलं. जेव्हा तुम्ही असे कलर वापरता तेव्हा ऑटोमॅटिक तुम्हाला कळेल की तुमच्याकडे ग्राहक वाढत चालले आहे. तसंच तुमचं जर पूर्वेचा, आग्नेयचा किंवा दक्षिणेचा जर हॉटेलचा दरवाजा किंवा एंट्रन्स असेल तर तिथे तुम्ही लाल किंवा पिवळा कलर वापरला पाहिजे. मग तो तुमचा बोर्ड असेल किंवा तुमचे बॅनर्स असतील. तसंच तुमच्या हॉटेलचा एंट्रन्स पश्चिमेचा असेल तर मी सांगेन हॉटेल पश्चिमेचा तुम्ही अवॉइडच करा, परंतु जर तुमच्याकडे आहेच हॉटेल तर मग तिथे व्हाईट, साधारण ग्रे असे कलर तुम्ही यूज करू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे बॅनर्स किंवा तुमचे बोर्ड अशा पद्धतीने या कलरचे लावले तर नक्कीच तुमचे ग्राहक वाढण्यासाठी मदत होईल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही आतली रचना ही वास्तुशास्त्राप्रमाणे केली तर नक्कीच तुमचा व्यवसाय द्विगुणित होऊ शकतो. दिलेल्या टिप्स फॉलो करा आणि नक्कीच तुम्हाला काय गुण येतोय ते मला कमेंटद्वारे कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुमार इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.